इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह पोस्ट केल्याबद्दल गांजी तालुका केज जिल्हा बीड येथील कृष्णा साखरे याच्यावर गुन्हा दाखल झाला असून त्यास पोलिसांनी अटक केली आहे. पहा याबाबत सविस्तर वृत्तांत News One Maharashtra वाहिनीवर.
काही दिवसापूर्वी अ, सोशल मीडियावरती अ, कृष्णा बळीराम साखरे, वय वीस वर्ष, राहणार गांजी, तालुका केज, यांनी सोशल मीडियावरती एक आक्षेपार्ह पोस्ट अ, टाकलेली होती. या आक्षेपार्ह पोस्टमुळं त्याच्याविरुद्ध युसुफ वडगाव पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा नोंदवण्यात आलेला होता. सदर आरोपीस आम्ही ज्यावेळेस अ, ताब्यात घेतलं आणि त्याला आज कोर्टापुढे हजर केलं असता माननीय न्यायालयाने अ, त्याच्या अ, त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. या आरोपीकडे आम्ही चौकशी केली तर हा स्वतः खूप उच्च शिक्षित आहे, बी एस सी झालेला आहे. तर अ, मी आपल्या माध्यमातून सर्व सोशल मीडियाच्या धारकांना आवाहन करतो की आपल्या अशा पोस्टमुळं आपल्यावरती जर गुन्हा दाखल झाला तर आपलं शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक अशा सर्व प्रकारचं नुकसान होत आहे. तरी अशा प्रकारच्या पोस्ट टाकताना सावधानतेने टाकाव्यात आणि जेणेकरून अशा पोस्टमुळं कुठलीही जातीय तेढ निर्माण होणार नाही. मी अजून एक आव्हान आपल्या माध्यमातून करतो, जरी कुणी अशा जर पोस्ट टाकलेल्या असतील, जोपर्यंत पोलिसांना त्या रिपोर्ट होत नाही तोपर्यंत त्यांनी जर स्वतःहून डिलीट जर केल्या तर ते खूप चांगलं राहील, जेणेकरून अशा पोस्टमुळं कोणतीही जातीय तेढ भविष्यामध्ये निर्माण होणार नाही.
मी कृष्णा साखरे, राहणार शेलगाव गांजी, तालुका के, जिल्हा बीड. तर मी काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. तर या पोस्टमुळे माझ्या विरुद्ध युसुफ वडगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. तरी मी बी एस सी शिक्षण घेत आहे. तर या पोस्टमुळे माझे शैक्षणिक आणि सामाजिक नुकसान झालेले आहे. तरी मी सर्व युवकांना आवाहन करतो की अशा प्रकारच्या पोस्ट टाकून स्वतःचे शैक्षणिक आणि सामाजिक नुकसान करून घेऊ नये.